हे पण जा तुम्ही तवा खपवण
हा,
सांगता दे
तिकडे आता चालले ते ना तुम्ही तसे जा.
मी सांगेल. हो, तिकडे जाल ना.
हा, आता गलीचे
त्यांच्या गाडींना कोलबे भेटतात, निवठं भेटतात, याने भेटतात. हे बघा मस्तपैकी मोदका मच्छी घेतलाय त्यांच्याकडून आम्ही मच्छी घेतलाय. हे मच्छी ना त्यांच्या नदीचं आहे, याला मोदका बोलतात. याला साफ करायला नाही लागत, हे अशीच भाजी करायची असते स्वच्छ धुवून. नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी मोदका मच्छी बनवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. मच्छी बनवायला लागणारे साहित्य, हे आगरी कोळी मसाला, हळद टाकली, अद्रक आहे, अद्रक पेस्ट आहे, लसणाची पेस्ट, कापलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि हा अर्धा लिंबू घेतलाय. आता या मच्छीला मीठ मसाला लावून व्यवस्थित घ्यायचं आहे आपल्याला. ह्याला साफ नसते करायचं, त्याच्यात घाण काहीच नसते. ह्याला एकदा निवडून आणि स्वच्छ धुवून घ्यायचं असते. हे मुंडी वगैरे काहीच काढायची नाही, हे असंच अख्खच, काटे वगैरे काहीच नसतात त्याच्यात, एकदम नाजूक मच्छी असते ते. ही वर्षातून एकदाच ही मच्छी भेटते नदीला, थंडीच्या दिवशीच मिळते. लहान मोठे माणसं खाऊ शकतात, कारण ह्याच्यात काटा म्हणून नसते आणि मुलांना आवडते आणि मोठ्या माणसांनाही आवडते आणि खायला खूप चविष्ट लागते ती मच्छी. हे बघा, चला आता आपल्याला ह्याचं फ्राय करायचं आहे. तेल गरम करायला ठेवू. चला गॅस पेटवून कढई ठेवली आहे मी, त्याच्यात तेल गरम करायला टाकते. तुम्ही मोठा तवा किंवा अशी मोठी कढई असे घेऊन फ्राय करू शकता. साफ करायला मेहनत लागत नाही आणि बनवायला सोपी जाते अशी मच्छी आहे आणि लवकर तयार होते रेसिपी.
हे असं थोडी थोडी टाकायची. गॅस मी फास्ट ठेवली आहे. जेवढं तेल गरम असेल ना तेवढी ती लवकर होते. ह्या मोदक्यापासून तुम्ही रस्सा सुद्धा करू शकता. आम्हाला तळलेली आवडते म्हणून आम्ही फ्राय करायला घेतली आहे. रस्सा पण याचा होते चांगला. चला आता आपण याला मच्छीला पलटी करून घेऊ. ती थोडी थोडी करून पलटी करून घ्यायची. एकदम साधे आणि सोपी पद्धतीची मच्छी फ्राय होते. चला आता आपण ही मच्छी काढून घेऊ आणि अशाच प्रकारे मी सगळी मच्छी तळून घेते. हे बघा, मोदका फ्राय झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ माझी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.